जय शिवराय. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि ऐकणार आहोत छत्रपती संभाजी महाराजांच्या बालपणाबद्दलची माहिती. स्वराज्य सूर्य शिवराय आणि सईबाई राणीसाहेब यांना ज्येष्ठ शुद्ध द्वादशी शके पंधराशे एकोणऐंशी म्हणजे चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. शंभूराजांच्या रूपाने पुरंदरावर जणू स्वराज्याच्या दुसऱ्या सूर्याचा जन्म झाला. कनकगिरीत मारल्या गेलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ बंधू संभाजीराजे यांचं नाव बाळाला ठेवण्यात आलं. बाळंतपणानंतर सईबाईंची प्रकृती फारशी चांगली राहिली नाही. त्या आजारी पडल्या. त्यांच्या अंगावर पुरेसं दूध येत नव्हतं. त्यामुळे जिजाऊंनी नसरापूर जवळील कापूरहोळ या गावच्या धाराऊ गाडे यांना संभाजीराजांची ताई, थोडक्यात दूध आई म्हणून नेमले. संभाजीराजे सव्वा दोन वर्षांचे असताना म्हणजे पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी मातृसुखाला पोरके झाले. या दिवशी राजगडावर सईबाई राणीसाहेबांना देवाज्ञा झाली. संभाजीराजांच्या आईची जागा मासाहेब जिजाऊंनी घेतली. तसेच सोयरा राणी सुद्धा संभाजी महाराजांना अतिशय जीव लावत होत्या. ज्या मातेने छत्रपती शिवरायांना घडवले तीच माता आता संभाजीराजांच्या पालन पोषणाच्या जबाबदारीची आणि संस्काराच्या जबाबदारीची मेन धुरा सांभाळणार होती. छत्रपती शिवरायांना सांगितल्याप्रमाणे जिजाऊंनी शंभूराजेंना रामायण महाभारत सांगितले असणारच, पण जिजाऊ पुत्र व शंभूराजेंचे पिता शिवरायांच्या जीवनातील अनेक रोमहर्षक प्रसंगांचा जिवंत इतिहास ही सुद्धा शिकवण शिवरायांच्या शिवरायांच्या रूपाने शंभूराजांना नक्कीच मिळालेली असणार. केशव भट व उमाजी पंडित यांना शंभूराजेंचे गुरु म्हणून नेमण्यात आलेले होते. शंभूराजे हे नक्कीच अभ्यासात अतिशय हुशार होते, तल्लख बुद्धीचे होते. त्यामुळेच त्यांनी अतिशय कमी वयामध्ये बुधभूषणम, नायिका भेद, सात शतक व नखशिखा हे ग्रंथ लिहिले होते. काही इतिहासकारांच्या मते शंभूराजांना काही भाषा व लिपी ज्ञात होत्या. त्या किती होत्या याबद्दल भरपूर इतिहासकारांमध्ये मतमतांतर आहेत. तसेच शंभूराजांनी वेद आणि उपनिषदांचा अभ्यास केला होता, ऐकलं होतं असंही भरपूर पुस्तकांमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. इतर कला व शिक्षणाचा विचार केल्यास शंभूराजांना घोड्यावर बसणे, शस्त्रविद्या म्हणजेच धनुष्यबाण चालवणे, तलवारबाजी, दांडपट्टा, भाल्याची फेक तसेच तालीम म्हणजेच मल्लविद्या या सर्व गोष्टींच्या प्रशिक्षणाची सोय मासाहेब जिजाऊंनी बालपणीच अतिशय चोख केलेली असावी. वयाच्या चौथ्या वर्षी शंभूराजेंचा विवाह शृंगारपूरच्या पिराजी शिर्के यांची कन्या राजसबाई यांच्याशी झाला. लग्नानंतर त्यांचं नाव येसू येसुबाई असं ठेवण्यात आलं. शंभूराजेंच्या या बालपणाच्या काळात खरं तर स्वराज्यात खूप मोठमोठ्या मोहिमा सुरू होत्या व स्वराज्य बारसं धरू लागलं होतं. सईबाईंच्या मृत्यूनंतर शिवरायांनी प्रतापगडावर अफजल खानाचा वध केल्यानंतर ज्या मोहिमा झाल्या त्या मोहिमांमध्ये अतिशय कमी काळात इकडे कोल्हापूर पन्हाळ्यापर्यंत आणि पलीकडे कोकणापर्यंत स्वराज्याची धामधूम सुरू होती. ज्याप्रमाणे जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली शंभूराजे अतिशय योग्य शिक्षण व प्रशिक्षण घेऊन एक भावी युवराज बळकट होत होता, तसंच शिवरायांच्या आधिपत्याखाली स्वराज्य देखील बळकट होत चाललं होतं व याचाच धसका घेऊन शिवरायांच्या पराक्रमाला व अर्थात स्वराज्याला शह देण्यासाठी मुघल बादशाह व विजापूरकर आदिलशाह या दोघांनी एकत्र येण्याचं ठरवलं. मुघलशाहीकडून मातब्बर हिंदू सरदार मिर्झा राजा जयसिंग दिलेर खानाच्या सोबत, तर आदिलशाहीकडून अतिशय क्रूर पण तितकाच पराक्रमी सिद्धी जोहर हे सगळे स्वराज्यावर एकत्रच चालून आले. एकंदर शंभूराजे साधारणतः पाच ते सात वर्षांचे असताना ही स्वराज्यामध्ये निर्माण झालेली परिस्थिती होती. इथून पुढचा छत्रपती संभाजी महाराजांचा आयुष्यातला इतिहास आपण पाहूयात, जाणून घेऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.